नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर नवरी मिळे हिटलरला या मालिकेत दोन जानेवारीच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. आजी लीलाला रूममध्ये बोलावून घेतात आणि त्या लीलाला एक काकण देतात. ते काकण घेऊन लीला बाहेर येते. तेवढ्यातच सरस्वती आणि लक्ष्मी येत असतात आणि लीलाची धडक सरूशी होते. ते काकण खाली पडतं. ती काकण बघून लक्ष्मी आणि सरस्वती खूप मोठा धक्का बसतो. सरू जोऱ्यानं म्हणते, वहिनी हेच काकण आहे का? तर लक्ष्मी म्हणते, सरू तू गप बस, कारण काकणबद्दल लीलाला काही एक सांगायचं नाही. आता थोड्या वेळाने मोठा धमाका होणार आहे. तर इकडे लीला रूममध्ये येते आणि ती काकण तिला खूप आवडते आणि ते काकण तिच्या हातामध्ये घालते. तिला हे काकण परफेक्ट येत असते. तर तेथे एजे येतात. लीलाच्या हातातील काकण दिसते. ते पाहून एजेला खूप राग येतो. तेव्हा तिचा हात हातात घेऊन एकटक पाहत असतात, कारण ते काकण अंतराचं असतात आणि एजेला अंतराच्या गोष्टीला काही हात लावलेलं आवडत नसते. तर लीलाला एजे ओरडणार का ते पाहणे खूप इंटरेस्टिंग आहे. हे पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत रहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.